उपवास आहे आणि मग असंच ताट समोर जर आलं तर काय खावंच लागेल ना, कारण अशी टम्म फुगलेली पुरी आणि मस्त चमचमीत दिसणारी बटाट्याची भाजी बघूनच खावीशी वाटेल. परंतु उपवास आहे तरीसुद्धा खायची आहे, कारण ही उपवासाचीच भाजी आहे. ही पूर्ण रेसिपी आपण उपवासासाठी स्पेशल बनवलेली आहे. मस्त अशी गोड खीर, चमचमीत अशी बटाट्याची ही भाजी आणि या फुगलेल्या पुऱ्या. रोज रोज तीच साबुदाणा खिचडी किंवा वरईचा भात आमटी हे जर खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीची रेसिपी तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. बनवायला अगदीच जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन बनते. तर बऱ्याच ठिकाणी उपवास फक्त फळांवरतीच केले जातात, म्हणजे फक्त फळं खाऊन उपवास केला जातो, परंतु बऱ्याच ठिकाणी असेच उपवासाचे पदार्थ खाऊनसुद्धा उपवास केले जातात. चला तर मग अजिबात वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल आणि माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. सगळ्यात पहिल्यांदा भाजीसाठी लागणारं थोडंसं म्हणजे छोटंसं वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत आणि छोटासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता याचं जाडसर वाटण तयार करून घेऊया. मिरचीचं वाटण बाजूला ठेवूया. त्यानंतर एखाद्या प्लेटमध्ये अशा पद्धतीची छोटी किसणी घ्यायची आणि त्याने छोट्या आकाराचे 2 रताळे किसून घ्यायचे आहेत. हे आपण पुरीसाठीचं कणिक भिजवणार आहे. पुरीमध्ये जर तुम्हाला रताळ घालायचं नसेल तर इथे तुम्ही बटाटा वापरला तरीसुद्धा चालेल, बटाटा शिजवून खिसून घेतला तरीसुद्धा चालेल. तर इथे मी रताळ खिसून घेतलेले आहेत. रताळे शिजवत असताना अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, त्यामुळे ही रेसिपी अजूनच टेस्टी बनेल. तर इथे दोन्ही रताळ खिसून झालेली आहेत. यामध्ये आपण घालणार आहे ते म्हणजे राजगिऱ्याचं पीठ. आता राजगिऱ्याच्या पिठाला अजिबातच चिकटपणा नसतो, त्यामुळे यामध्ये अजिबात आपण पाण्याचा वापर करायचा नाही. तर रताळ्यामध्ये जितकं बसेल तितकंच पीठ इथे आपण वापरायचं आहे. यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर अर्धा चमचा तूप घातलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि घट्टसर याचा गोळा तयार करून घेऊया. हे पीठ भिजवत असताना अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, त्यामुळे रताळ्यामध्ये जितकं बसेल तितकंच पीठ घ्यायचं. जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर रताळ थोडीशी जास्त घ्या आणि त्यामध्ये बसेल तितकंच पीठ यामध्ये मळून घ्यायचं. तर घट्टसर असा गोळा मळून घेतलेला आहे. एक थेंबरही यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाही. आता हे पीठ थोडंसं बाजूला ठेवून घेऊया आणि भाजी करून घेऊया. तर तुम्हाला दिसतच असेल अगदी घट्टसर असं हे पीठ मळून झालेलं आहे. अजिबात हे सैल नाही आहे. पीठ थोडंसं जरी सैल झालं तर पुऱ्या एकदम तेलकट होतील, त्यामुळे पीठ घट्टसरच ठेवायचं. भाजी बनवण्यासाठी इथे मी पॅनमध्ये 1 चमचा तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये मिरचीचं जे वाटण केलं होतं ते घालायचं.
तेलामध्ये छान हे वाटण परतून घ्यायचं आहे. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ही मिरची जास्त तिखट नाही, त्यामुळे मी जास्त वाटण घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, यामुळे भाजीला रंग छान येईल. त्यानंतर उकडून घेतलेले बटाटे बारीक कट करून घेतलेले आहेत, ते सुद्धा यामध्ये मिक्स करून घेऊया. थोडासा बटाटा परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. शेंगदाणे हे भाजलेलेच असायला पाहिजेत. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट इथे आपल्याला वापरायचं आहे. अगदी पटकन बनणारी ही भाजी आहे, अजिबात जास्त वेळ लागत नाही. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडंसं पाणी घालायचं. अगदी वाटीभर पाणी यामध्ये घालायचं. पुन्हा मिक्स करून घ्यायचं. याला थोडीशी उकळी आली की त्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनटं छान ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर 2 मिनिटानंतर परत झाकण काढायचं, भाजी थोडीशी चमच्याने हलवून घ्यायची आणि पुन्हा यावरती झाकण ठेवायचं आहे. या भाजीमध्ये आपण कोणतेही जास्तीचे मसाले वापरलेले नाहीत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही भाजी केलेली आहे, तरीसुद्धा अगदी रसरशीत ही भाजी होते. जर यामध्ये तुम्हाला लाल तिखट वापरायचं नसेल तर नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. फक्त रंग छान येतो आणि दिसायलासुद्धा छान दिसतं, यासाठी इथे मी लाल तिखटचा वापर केलेला आहे. लाल तिखट घातल्यामुळे अगदी चमचमीत अशी ही भाजी दिसते. जर उपवासाला तुमच्याकडे जिरे आणि कोथिंबीर खात असाल तर यामध्ये फोडणीमध्ये जिरे घातले तरीसुद्धा चालतील. आमच्याकडे जिरे आणि कोथिंबीर खाल्लं जात नाही, त्यामुळे मी इथे भाजीमध्ये वापरलेलं नाही. तर बघा, अगदी 2 ते 3 मिनिटांमध्येच ही भाजी तयार झालेली आहे. आता याच्यावरती परत झाकण ठेवून ही भाजी आपण बाजूला ठेवून देऊया आणि पुरी बनवायला घेऊया. त्यासाठी कढईमध्ये इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. पुरीसाठी जे भिजवलेलं पीठ आहे ते जास्त वेळ भिजत ठेवायचं नाही, लगेचच पुरी बनवायला घ्यायचं आहे. थोडंसं पुन्हा मळून घेतलं आणि छोट्या आकाराचे गोळे तयार करून घेतले. पुरी जास्त मोठीही नसते आणि जास्त जाडसरसुद्धा करायची नाही, त्यामुळे अगदी छोटे छोटे याचे गोळे तयार करून घेऊया. एवढ्याशाच पिठामध्ये अगदी 8 ते 10 पुऱ्या सहज होतात. तर पहिल्यांदा इथे मी 3-4 गोळेच करून घेतलेले आहेत. पीठ बाजूला ठेवून दिलं, त्यातला एक गोळा हातावरती घेतलेला आहे. याला राजगिऱ्याचं पीठ लावून घेऊया आणि ही पुरी लाटून घेऊया. ही पुरी लाटत असतानाच कडेने खूप कडा क्रॅक जातात, कारण हे राजगिऱ्याचं पीठ आहे, याला अजिबात चिकटपणा नसतो, त्यामुळे लाटताना कडा अशा चिरल्या जातात. पूर्णपणे गोल आकाराचीच बनवायची असेल तर एखाद्या वाटीने याला आकार देऊन घेतला तरीसुद्धा चालेल. पीठ लावून लाटत असताना सुद्धा खूप कडा क्रॅक जात असतील तर ही पुरी तेल लावून सुद्धा आपण लाटून घेऊ शकतो. तर बघा, अशा पद्धतीने ही पुरी लाटून झालेली आहे. तर अशाच पद्धतीने बाकीच्या सुद्धा सगळ्या पुऱ्या मी लाटून घेते. ही पुरी मी तेल लावून लाटलेली आहे. अशा पद्धतीने मी पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता लगेचच तळून घेऊया. तेल छान तापलेलं आहे, अगदी कडकडीत तेल तापलं की त्यामध्ये पुरी सोडायची, वरून थोडंसं तेल सोडायचं.
आणि दोन्ही बाजूनी एकसारखी ही पुरी भाजून घ्यायची. पुरी भाजण्यासाठी सुद्धा अजिबात जास्त वेळ लागत नाही, पटकन भाजली जाते आणि तळल्यानंतर सुद्धा ही पुरी अजिबात मऊ पडत नाही किंवा जास्त तेलकट होत नाही. जर तुम्हाला या पुऱ्या तिखट बनवायच्या असतील तर तुम्ही पीठ मळत असतानाच यामध्ये मिरची कुटून घातली तरीसुद्धा चालेल आणि रताळ्याऐवजी बटाटा वापरला तरीसुद्धा चालेल. तर बघा, मस्त अशी पुरी ही भाजून झालेली आहे. आता आपण गोड खीर बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी एक छोट्या आकाराचं रताळ जे आहे ते शिजवून असं खिसून घेतलेलं आहे. अगदी 5 मिनिटात होणारी ही रेसिपी आहे, पटकन करून घेऊया. अगदी अर्धा चमचा यामध्ये तूप घालायचं. त्यानंतर थोडेसे ड्रायफ्रूटचे तुकडे बारीक कट करून घालायचे आहेत. अगदी ऑप्शनल आहेत, नाही वापरलं तरीसुद्धा चालतील. मंद आचेवरती थोडंसं परतून घ्यायचं. त्यानंतर खिसून घेतलेलं जे रताळ आहे ते घालायचं. हा रताळ्याचा खीससुद्धा एखादा मिनिट तुपामध्ये छान परतून घ्यायचा आहे. रताळ आपण शिजवून घेतलेला आहे त्यामुळे अजिबात जास्त वेळ लागत नाही. अगदी एखादा मिनिट परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये दूध घालायचं. फास्ट गॅसवरती याला एक उकळी काढून घ्यायचे आणि त्यानंतर मंद गॅसवरती 3 ते 4 मिनटं ही खीर छान शिजवून घ्यायची आहे. अगदी 2 ते 3 चमचे यामध्ये मी साखर घातलेली आहे. साखरेचं प्रमाण या खिरीसाठी मात्र कमीच घ्यायचं आहे, कारण रताळसुद्धा थोडंसं गोड असतं, शिवाय आपण दूध वापरलेलं आहे. थोडीशी इलायची बारीक करून घातलेली आहे. दुधाला एक खळखळून उकळी आली की त्यानंतर मंद गॅसवरती अगदी 2 ते 3 मिनटं ही खीर छान दाटसर होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. रताळ शिजलेले आहेत त्यामुळे जास्त वेळ अजिबात लागणार नाही. खीरसुद्धा तयार झालेली आहे. चला तर आता मग ताट करून घेऊया. तर मस्त अशी चमचमीत बटाट्याची ही भाजी आहे, त्यानंतर रताळ्याची गोड खीर आहे आणि मस्त अशा पुऱ्या आहेत. आता तुम्ही म्हणाल की उपवास आहे आणि मग असले चमचमीत पदार्थ कसे काय खाणार, परंतु जर जास्त दिवसाचे उपवास असतील तर रोज रोज तीच साबुदाणा खिचडी किंवा वरईचा भात खायला नको वाटतो. त्यामुळे एखाद्या दिवशी ट्राय म्हणून तर ही रेसिपी आपण नक्कीच बनवू शकतो. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.